Saptashrungi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत थंडी स्पेशल बाजरीचा घाटा किंवा सूप. थंडीच्या दिवसात पूर्वी सर्दी, खोकला, कफ झाला की बाजरीचा घाटा बनवायचे आणि रोज पाच सहा दिवस सलग प्यायचे. बाजरीचा घाटा बनवण्यासाठी अगदी कमी साहित्य लागते. बाजरीचा घाटा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पोहे खाण्याचे चार चमचे बाजरीचं पीठ, वजनी प्रमाण पन्नास ग्रॅम, गूळ वीस ग्रॅम, गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, दीड चमचा साजूक तूप आणि चवीप्रमाणे मीठ. तुम्ही साहित्य कमी जास्त करू शकता. आपण साजूक तूप टाकून घेऊ. आपण पन्नास ग्रॅम बाजरीचं पीठ टाकून घेणार आहोत आणि मंद आचेवर आपण हे बाजरीचं पीठ भाजणार आहोत. सारखं उलटणीने असं फिरवत राहायचंय पीठ, करपायलाही नको पीठ. थोडासा आता कलर बदलायला लागलाय पिठाचा, बघू शकता. खरपूस भाजलं तर घाट्याची चव अप्रतिम होते. हा घाटा वृद्ध व्यक्तींसाठी, बाळंतिणीसाठी अतिशय उपयुक्त असतो. बाजरीचं पीठ अतिशय छान आणि खरपूस भाजून झालंय. आता आपण काढून घेऊ. बाजरीचं पीठ अगदी खरपूस भाजून झालेलं आहे. आपण घाट्यासाठी एक ग्लास गरम पाणी टाकून घेऊ. आपण एक ग्लास पाणी गरम पाणी कढईत टाकलेलं आहे. अर्धा ग्लास पाणी आपण बाजूला काढून ठेवायचं आहे. हे एक ग्लास कढईतच राहू द्यायचं आहे. अर्धा ग्लास पाणी आपण गरम बाजूला काढून ठेवायचं आहे. जर घाटा घट्ट झाला तर आपल्याला गरम पाणी ओतता येतं. तर आपण आता एक ग्लास पाणी गरम टाकलेलं आहे. आता ह्या गरम पाण्यात आपण गूळ टाकून घेणार आहोत. वीस ग्रॅम गूळ टाकलेला आहे.
या पद्धतीने या पाण्यात हा गूळ मिक्स करायचा आहे. कोमट पाणी, थंड पाणी घेतलं तरी चालेल. आपण भिजवून घेऊया. आता पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करायचं आहे. गुठळी अजिबात राहू द्यायची नाही. गुठळी होऊ नये म्हणून आपण हे भिजवून घेतो आहे. डायरेक्ट टाकलं तर गुठळी होऊ शकते. बघू शकता अतिशय प्लेन पीठ झालेलं आहे, एकही गुठळी नाही आहे त्याच्यात. असं पीठ करून घ्यायचं आहे बाजरीचं. भाजल्यामुळे चव खूप छान येते पीठ. आता आपलं गुळाचं पाणी व्यवस्थित तयार झालेलं आहे. गूळ पाण्यात पूर्णपणे विरघळलेला आहे, बघू शकता. जास्तीचं अर्धा ग्लास पाणी आपण घेतलेलं आहे. जर आपला बाजरीचा घाटा घट्ट झाला तर आपल्याला पाणी टाकता येईल. आता हा घाटा एका हाताने असा ओतायचा आहे, दुसऱ्या हाताने ढवळायचं. हे बघा, आता आपण चवीसाठी मीठ टाकून घेऊया. घाटा थोडा घट्ट वाटत आहे वाटत आहे अर्धा ग्लास हे गरम पाणी आपण टाकून घेऊ. आता हा उकळ येऊ द्यायची याला. अतिशय छान झाला आहे तो, अगदी छान पिता येऊ शकतो. लहान मुलांसाठी, वृद्ध माणसांसाठी, बाळंतिणीसाठी अतिशय पौष्टिक आहे. आता बाजरीचा घाटा किंवा सूपही म्हणू शकतात. त्याला उकळ आलेली अगदी छान झालेला आहे. आपलं थंडी स्पेशल बाजरीचं सूप घाटा तयार झालेला आहे. आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.